राक्षसाचा जीव जसा पोपटामध्ये असतो तसा उबाठाचा जीव बीएमसीच्या तिजोरीमध्ये आहे. इतकी वर्ष सत्तेत राहून महापालिकेची तिजोरी फोडणाऱ्यांना मुंबईचा लढा आठवला, अशा शब्दात शिवसेना मुख्य नेते श्री एकनाथ शिंदे यांनी उबाठावर हल्लाबोल केला आहे. मुंबई महाराष्ट्राचीच राहणार, कुणाचा बाप जरी आला तरी 7 पिढ्या खाली उतरल्या तरी मुंबई महाराष्ट्रापासून तोडू शकत नाही, असं श्री एकनाथ शिंदे यांनी वरळी डोम येथील शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनात बोलताना केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपला मेळावा बाळासाहेबांच्या विचारांचा आहे तर दुसऱ्यांचा मेळावा सत्तेसाठी लाचार झालेल्यांचा आहे. आपण बाळासाहेबांचा विचार जीवापाड जपतो, त्यामुळे शिवसेनेची घोडदौड जोरात सुरू आहे, असं देखील यावेळी श्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं. कोविड सेंटर, खिचडी, बॉडीबॅग, कचरा, मिठी नदी गाळ, रस्त्यावरील खड्डे, डांबरात पैसे आणि मुंबईकरांच्या आरोग्याशी खेळ केला. आता त्यांना मुंबईचा लढा आठवला. इतकी वर्ष तुम्ही सत्तेत होतात, महापालिकेची तिजोरी फोडली आणि आता सत्ता गेल्यानंतर मुंबईचा लढा आठवतोय का, असा सवाल देखील त्यांनी यावेळेस केला. मुंबईतील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे किमान 50 विद्यमान नगरसेवक आणि इतर पक्षातील 60 ते 65 नगरसेवक शिवसेनेमध्ये दाखल झाले आहेत. येत्या निवडणुका महायुतीतच लढायच्या आहेत. कार्यकर्त्यांनी निवडणूक जिंकण्याच्या कामाला लागा, असं आवाहन देखील यावेळेस त्यांनी केलं.